नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या चॅनलचं आपलं स्वागत आहे. Mahanirmiti मेगा भरती, महानिर्मितीमध्ये भरती निघालेली आहे. सरळ सेवे पदेने पदे भरण्यात येणार आहे. एकूण जागा आठशे जागेसाठी भरती असणार आहे. खूप मोठी भरती आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी, पे स्केल पण तुम्हाला इथे जास्त मिळू शकतो. आणि एकूण भरतीबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर इथे आपण जाहिरात दिलेली आहे त्यांची. Mahanirmiti कोणत्या पदासाठी भरती असणार आहे, पोस्ट काय आहे, तर तंत्रज्ञ तीन या कॅटेगरीचं पद आहे. सरळ सेवा पदेने पदे भरण्यात येणार आहे. जाहिरात दिलेली आहे दोन हजार चोवीस, नवीन जाहिरात आहे, नवीन भरती ही. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीतील तंत्रज्ञ तीन या पदाकरिता पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. आता हे जे एकूण जागा आहे ते आठशे जागेसाठी पदं भरण्यात येणार आहे. Mahanirmiti कंपनीच्या महाराष्ट्रातील सर्व विद्युत केंद्रातील रिक्त पदसंख्या आणि सामाजिक आरक्षण विचारात घेऊन आठशे जागे येथे भरण्यात येणार आहे. तर यांचे भरती शेड्यूल कसं असणार आहे, तर वेतन श्रेणी आणि शैक्षणिक अर्हता, तर कोण कोणते उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात, तर वेतन श्रेणी तुम्हाला चौतीस हजार पाचशे पंचावन्न ते शहाऐंशी हजारच्या दरम्यान इथे मिळू शकतं. आता शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, तर शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा I T I उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, नियमित रेग्युलर कोर्स उत्तीर्ण. त्याचबरोबर एन सी व्ही टी आणि एम सी व्ही टी प्रमाणपत्र पण तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. एक तर I T I किंवा तुम्ही N C V N C T V T आणि M S C V T प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे तुमच्याकडे. आता कोणत्या ट्रेडमधलं, तर व्ही ट्रेड विहित करण्यात आलेले आहे. सदर पदासाठी खालील व्यवसाय ट्रेड विहित करण्यात आलेले, यामध्ये इलेक्ट्रिशियन्स आहे, वायरमॅन आहे, मशिनिस्ट आहे, fitters, electronics, electronics mechanic, information technology and electronic system management, electronics communication system, welder, instruments mechanic, operator cum mechanic, pollution control equipment, boiler attendants, switchboard attendants, system turbine and plant operator, system turbine operator इत्यादी फील्डमधलं तुमच्याकडे शासन मान्य I T I, N C T V T किंवा एम सी टी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्याच उमे तेच उमेदवार ह्या पदासाठी इथे अर्ज करू शकतात. इथे क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की कोणत्या उमेदवाराने अर्ज केले पाहिजे. I T I, N C T V T आणि एम एस सी टी उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांनी अर्ज करावे. हे जे ट्रेड दिलेले आहे, ह्या ट्रेडमध्ये जे उमेदवार उत्तीर्ण आहेत त्यांनीच या पदासाठी अर्ज करणं गरजेचं आहे. आता ह्यासाठी वयोमर्यादा दिलेली आहे की एज लिमिट काय असणं गरजेचं आहे.
तर मिनिमम एज दिलेलं आहे अठरा वर्षापेक्षा कमी नसावे आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नव्हे जनरल कॅटेगरीसाठी. मागासवर्गीय त्याच्यानंतर यांच्यासाठी पाच वर्ष वयात शिथिल राहील, एक्झाम्शन दिलेल्या वयामध्ये त्यांना. तसेच दिव्यांग व गुणवत्ता धारक खेळाडू उमेदवाराकरिता सर्वसाधारण कमाल मर्यादा वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षापर्यंत ते अर्ज करू शकतात. माजी सैनिकासाठी कमाल एज पंचेचाळीस वर्ष राहील, म्हणजे इतर उमेदवारांना वयात सवलत देण्यात आलेली आहे. कमीत कमी अठरा आणि मॅक्झिमम अडतीस जनरल कॅटेगरीसाठी आहे. आता अर्ज करण्याची पद्धत, अर्ज कसं करायचं तुम्हाला इथे, तर ऑनलाईनच अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. उमेदवाराची माहिती संगणकावर एकत्र करण्यात येणार असल्याने परीक्षेसाठी विहित केलेला नमुना अर्ज व माहिती या वेबसाईटवरती Mahagenco डॉट इन या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात, त्यानुसार उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरणे आवश्यक आहे. ऑनलाईनच अर्ज भरायचा आहे. परीक्षा शुल्क पण तुम्हाला net banking, credit card, debit कार्डनेच करायची आहे. त्याच्यानंतर इथे दिव्यांग आणि माजी सैनिक उमेदवाराकरिता फीज भरण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. दिव्यांग उमेदवार, माजी सैनिक उमेदवारांना कोणतीही परीक्षा फीज इथे पे करायची नाही आहे. उमेदवार खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना पाचशे रुपये फीज असणार आहे प्लस जी एस टी. मागासवर्गीय उमेदवारांना तीनशे रुपये प्लस जी एस टी परीक्षा फीज असणार आहे. आता महत्त्वाच्या तारखा, अर्ज कधी चालू झालेला आहे इथे, तर अर्ज ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी सव्वीस नोव्हेंबरपासून ते सव्वीस डिसेंबरपर्यंत अर्ज करू शकतात. पेमेंटचा कालावधी पण तोच दिलेला आहे. ऑनलाईन परीक्षेची तारीख, आता परीक्षा कधी होईल तर महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावर स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे यांची परीक्षा कधी होईल त्याची माहिती तुम्हाला वेबसाईटवरती मिळेल. पण शेवटची तारीख आहे ऑनलाईन अर्ज करण्याची सव्वीस डिसेंबर. ॲडव्हर्टायझिंगची सविस्तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर जाऊन सविस्तर ॲडव्हर्टायझिंग वाचू शकतात, ऑनलाईन अर्ज करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.